नमस्कार. अस्मिता, प्रतापराव आणि अर्जुनचा प्लॅन ठरलेला असतो की कल्पनाला सायलीच्या बाजूने वळवायचं कसं, म्हणून ते तिघंही प्रयत्न करत असतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सायली बसलेली असते, तेवढ्यात तिथे अस्मिता येते आणि मोठ्याने बोलते, काय चाललंय तुझं सायली, अशी बसून काय राहिलीस, उठ आणि कामं कर. घरातल्या सुनेने असं बसून राहिलेलं मला अजिबात पटत नाही, तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच सायली बोलते, अस्मिताई काय झालंय, तुम्हाला काही पाहिजे का? म्हणजे घरातली सर्व कामं आटोपलेत मी. तेव्हा लगेच अस्मिता बोलते, घरातली सर्व कामं आटोपलेस? अगं असं कसं काय बोलू शकतेस तू? अगं किती कामं पडलेत बघ जरा, अगं बघ ना बघ, लादीवर किती कचरा दिसतोय, पुसून घे पटापट. आणि कल्पना हे सर्व पाठीकडून ऐकत असते. तेवढ्यात तिथे प्रतापराव येतात आणि म्हणतात, सायली सायली बरोबर अगदी बरोबर बोलतीये अस्मिता, तुला कळतंय का सायली, घरात किती कामं आहेत आणि तू मात्र बसून राहिले, चल चल पटापट चहा कर. तेवढ्यात मात्र तिथे कल्पना येते आणि बोलते, काय चाललंय तुमचं? अरे ती बिचारी सकाळपासून राब राब राबतीये तुमच्यासाठी आणि आता कुठे ती थोडा वेळ बसली तर तुम्ही तिच्याशी असं वागताय? अरे तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? तेव्हा लगेच मोठ्याने प्रतापराव बोलतात, कल्पना अगं काय बोलतेस तू? अगं ही चुकतेय, तुला दिसत नाही का? घरातली कामं सोडून नुसतं बसायचं. तेव्हा लगेच सायलीच्या डोळ्यात पाणी येतं आणि सायली बोलते, बाबा बाबा कोणतं काम राहिलंय? बाबा माझी तर सगळी कामं आटोपली आणि मगच मी बसली, तुम्ही असं का बोलताय बाबा? बाबा प्लीज असं नका ना बोलू. त्यावेळेला लगेच अस्मिता बोलते, हे बघ, ही डोळ्यात पाणी आणणं आणि आमच्यासमोर ही नाटकं करणं रडण्याची, ते आधी बंद कर, कारण तुझ्या या रडण्याला कोणीही भुलणार नाही. तेव्हा मात्र सायली खूपच रडायला लागते, कल्पनाला खूपच जिव्हारी लागत असतं. त्यावेळेला लगेच प्रतापराव बोलतात, बस झाला नाटकं, अगं कामं कर ना, किती वेळा सांगायचं कामं झाले नाहीत म्हणून. तेव्हा मात्र कल्पना बोलते, अहो काय चाललंय तुमचं? तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, कल्पना तुझं अगदी बरोबर आहे, तू जे काही बोलत होतीस ना ते अगदी बरोबर आहे. कल्पना खरंच मला खूपच आनंद झालाय की तू सायलीला जेवढं ओळखतेस ना तेवढं मी सायलीला ओळखूच शकत नाही. कल्पना अगं ही सायली नुसती बसते बसते घरात, कामं करतच नाही. तेव्हा सायली बोलते, बाबा तुम्ही फक्त मला सांगा कोणती कामं करायची आहेत ती मी आत्ताच्या आता करते. आणि सायली कामाला लागते. तेव्हा मात्र कल्पना बोलते, थांब सायली, काय चाललंय तुमचं? अहो त्या बिचाऱ्यांनी सगळे सकाळपासून कामं आटोपलेत आणि तुम्ही आता तिच्याशी असं तुडसपणे का वागताय? तेव्हा मात्र मोठ्याने प्रतापराव बोलतात, हे बरं आहे कल्पना तुझं, म्हणजे आम्ही तिच्याशी तुडसपणे वागलेलं तुला सहन होत नाही आणि तू मात्र कसंही वागायचं. कल्पना आम्हाला तिची कामं दिसली नाहीत म्हणून आम्ही तिच्याशी असं बोललो. आणि लगेच प्रतापराव आणि अस्मिता तिथून निघून जातात.
तेव्हा मात्र कल्पना स्वतःशीच म्हणत असते, या दोघांना झालंय तरी काय? आजपर्यंत सायलीच्या बाजूने असणारी ही दोघं आता मात्र सायलीच्या विरोधात आहेत. मला तर काय करावं तेच कळत नाही, समजतच नाहीये. पण मी सुद्धा आता शांत बसणार नाही. काही ना काहीतरी करून मी एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र ते खूपच चिडलेले असतात. तेवढ्यात मात्र इकडे प्रतापराव अस्मिताला बोलत असतात, अस्मिता जरा अतीच झालं का गं? बिचारा माझ्या पोरीच्या डोळ्यात पाणी आलं. तेव्हा लगेच अस्मिता बोलते, हो मला सुद्धा तसंच वाटतंय, आपलं जरा अतीच झालं, आपण एवढं बडबडायला नको होतं तिला, बिचारी किती हल्ली असेल ना. तेव्हा लगेच मोठ्याने अर्जुन बोलतो, काही नाही बाबा, अस्मिताई कशाला एवढा विचार करताय, अहो नका एवढा विचार करू. खरं सांगू का, तुम्ही जे बोललात ते योग्यच बोललात आणि मला या गोष्टीचा खरंच आनंद आहे. तेव्हा लगेच अस्मिता बोलते, अर्जुन अरे असं कसं काय बोलतोयस तू? अर्जुन अरे जरा विचार कर, अरे सायलीच्या डोळ्यात पाणी आलंय पाणी, आणि आपल्यामुळे. आपलं खरंच चुकलं अर्जुन, आपण असं वागायला नको होतं. तेव्हा मात्र अर्जुन मोठ्याने बोलतो, बस झालं, मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि या विषयाचा मला अजिबात विचार करायचा सुद्धा नाही, कारण सायलीशी असं वागूनच मम्मा तिच्या जवळ जाणार आहे आणि आपल्याला तसंच वागावं लागेल. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, हे बघ अर्जुन, सायलीला रडवून मला कोणतंही काम करायचं नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, पण डॅड आपण तर हे सायलीच्या भल्यासाठी करतोय, सायलीच्या सुखासाठी. डॅड तुम्हाला असं नाही का वाटत की आपण काहीही चुकीचं करत नाही आहोत म्हणून? तर इकडे सायली परत एकदा सगळी कामं करत असते, परत एकदा लादी वगैरे पुसत असते. त्यावेळेला कल्पना बोलते, सायली थांब, ही कामं सकाळी तुझी करून झालेत, परत करायची गरज नाही. तेव्हा सायली बोलते, नाही नाही, अस्मिताताईंना जर का काही त्रास झाला तर? नाही नाही नको नको, मी मी लवकरात लवकर ही कामं आटोपते. आणि सायली सगळी कामं करत असते. तेव्हा मात्र मोठ्यानी कल्पना ओरडते, अस्मिता अहो खाली या लवकर. तेव्हा मात्र इकडे अर्जुन बोलतो, चला वादळ आलं वादळ, आता सायलीची बाजू घेणारी मम्मा बाहेर आली आहे, चला चला. तर इकडे प्रतापराव आणि अस्मिता खाली येताच कल्पना बोलते, काय झालंय काय तुम्हाला? अरे ती पोरगी बिचारी करतेय म्हणून तुम्ही तिच्याकडनं काहीही करून घ्याल का? हे बघा, सायलीकडून काहीही कामं करून घेतलेली मला चालणार नाहीत आणि सायलीशी अशा पद्धतीने वागलेलं मला चालणार नाही. तुम्ही असं कसं काय वागू शकता?
मुळात मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही आहे. अरे जरा तरी विचार करून वागा. तेव्हा मात्र मोठ्यानी कल्पना बोलते, कळतंय का मी तुम्हाला काय बोलते ती? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मम्मा अगं काय झालं? तेव्हा लगेच सायली बोलते, आई राहू देत ना, अहो त्यांना काहीतरी दिसलं असेल म्हणून तर ते बोलले, आणि तुम्ही कशाला वाढवताय आई? आई प्लीज शांत व्हा, काहीही काळजी करायची गरज नाही, सगळं काही नीटच होईल, आई प्लीज शांत व्हा. तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, काय ग ए कल्पना, तुला कशाला ग हिची बाजू घ्यायला पाहिजे? तेव्हा लगेच कल्पना बोलते, पुरे विषय थांबवा इथल्या इथे, आणि मला आता या गोष्टीचा अजिबात विचार करायचा नाही. ही गोष्ट जर का इथल्या इथे थांबली तर बरं होईल. तेव्हा मात्र अस्मिता खूपच चिडलेली असते. अस्मिता बोलते, वा आई वा, मम्मा म्हणजे तू सायलीची बाजू घेतेस, पण सायलीचा चांगुलपणा तुला दिसत नाही. मान्य आहे सायली आणि अर्जुनने एखादी चूक केली आहे, पण प्लीज तिच्या मनाचा विचार कर. अगं ती मनाने खरंच खूप स्वच्छ निर्मळ आहे. तेव्हा मात्र कल्पना अस्मिताकडे बघतच राहते. अस्मिता लगेच बोलते, मम्मा हे सर्व आम्ही तुझ्यासाठी करवत होतो. का माहिती आहे? कारण तुझ्या मनातील सायलीबद्दलचा राग आम्हाला कायमचा बाहेर काढायचा होता. मम्मा सायलीला जवळ घे, तुझ्या मुलीचा मुलीला जवळ घ्यायला तुला आनंद होईल. तेव्हा मात्र कल्पना म्हणते, सॉरी, तुम्ही सर्वांनी माझे डोळे उघडलेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली आणि कल्पनामधला दुरावा कायमचा मिटेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.